विचारपुष्प कार्यक्रमात आज आपण ऐकूया मन मोर. लेखिका आणि संवादिका डॉक्टर वीणा पवार.
संक्रमण सूर्याचं. नमस्कार मंडळी. संक्रांतीपासून हळदी कुंकवाची भगिनींची लगबग सुरू झाली. काठपदराच्या साड्यांना जरा हवा लागली. हळदी कुंकवाच्या निमित्ताने एकमेकींच्या घरी जाणं, एकत्र जमणं एवढं मात्र नक्की मिळालं. एरवी कपाळावर टिकलीने जरी ठाण मांडलेलं असलं तरी सण समारंभाला मात्र हळद कुंकवाचे सुंदर करंडे डौलात टपकात बसतात, समारंभाची शोभा वाढवतात. काय होत असतं असं या काळात? काय बदल घडतात भौतिक? सूर्याचं संक्रमण होतं म्हणे, म्हणजेच सूर्याचं उत्तरायण सुरू होतं. दिवस तिळा तिळानी वाढतो, मोठा होतो. या रथसप्तमीला सूर्याचा वाढदिवस असंही म्हणतात. आपण म्हणतो आपले सण समारंभ ऋतूप्रमाणे आहार विहार सांगतात. खरंच आहे ते. आता उन्हाळ्याच्या दिशेने वाटचाल सुरू झाली. पावसाळ्यात सृष्टीला मिळालेला ओलावा आता सुकत जाणार, हवेतला रुक्षपणा वाढत जाणार. मग ही रुक्षता कमी करण्यासाठी तिळातला स्निग्धपणा आणि गुळातून मिळणारं आयर्न, मिनरल्स, कॅल्शियम याचा शरीरात साठा करून ठेवायचा पुढच्या येणाऱ्या शुष्कतेसाठी. याच काळात पतंगोत्सव साजरा केला जातो. उन्हातून व्हिटॅमिन डी मिळवण्यासाठी. नुसतंच उन्हात बसा म्हटलं तर कोणी बसणार नाही, पण तास दोन तास पतंग उडवण्यात सहज जातात. याचा अजून एक फायदा आहे, मुलं मोबाईलपासून काही काळ का होईना दूर राहतात. अर्थात पतंगासाठी साधा मांजा वापरण्याचं बंधन मात्र आपण मुलांना घालायलाच हवं. नायलॉन मांजामुळे नुसते पक्षीच नाही तर टू व्हीलरवाल्यांच्या गळ्याला पण दुखापत झालेल्या बातम्या आपण पाहतो आहोत. सूर्याची किरणं सृष्टीचं पोषण करतात, तशी ती मनुष्याचं पण पोषण करतात. कंबोज साम्राज्याचा राजा यशोवर्मनने सांगितलेल्या गोष्टीप्रमाणे सूर्याची उपासना करून एका राजाला पुत्रप्राप्ती झाली. त्या पुत्राचं आजारपण पण सूर्योपासना करूनच गेलं. मंडळी, टीबी पेशंटला सूर्यप्रकाश खूप उपयोगी ठरतो.
कितीतरी बॅक्टेरिया सूर्यप्रकाशात जिवंत राहू शकत नाहीत. असा हा जीवनदायी सूर्यप्रकाश भारतात मुबलक मिळतोय. त्यासाठी सूर्यस्नान करण्यासाठी, व्हिटॅमिन डी मिळवण्यासाठी समुद्र किनाऱ्यावरती पडून राहावं लागत नाही. याच काळात गाजरं, बोरं, इतर फळं पण भरपूर असतात. गाजरातलं व्हिटॅमिन ए तर शाळेत असल्यापासून आपण शिकत आलोय. डहाळ्यांमध्ये व्हिटॅमिन B12 मुबलक असतं. मग काय, तिळातून स्निग्धता, गुळातून कॅल्शियम, लोह आणि इतर मिनरल्स, व्हिटॅमिन्स मिळवून आपलं शरीर आपण तंदुरुस्त ठेवायचं. हो, पण नुसतीच खाबुगिरी न करता व्यायाम पण करायचा आहे. नाहीतर म्हणाल, मॅडम तुम्ही खायला सांगता, वजनाचं काय? ते अति वाढू न देण्यासाठी व्यायाम करावाच लागेल. योगासनांची जगाला देणगी देणारा भारतच आहे. ती योगासनं, प्राणायाम करून शरीर लवचिक ठेवण्याचा प्रयत्न आपण करायलाच हवा. मगच गुडघे कंबरदुखीला आपण दूर ठेवू शकू. बाकी 24 तास नसला तरी 12 तास सूर्यदेव त्याच्या 7 घोड्यांच्या रथावर स्वार होऊन आभाळात दौडतोच आहे आपल्यासाठी व्हिटॅमिन डी उधळण्यासाठी.